नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोपी आणि नवीन प्रकारची मोत्यांची फुलं कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती दोन कलर घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा आणि सुई. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. ही अशा प्रकारची फुलं आज आपल्याला बनवायची आहेत. एकदम सोपी पटकन होणारी फुलं आहेत. ही तुम्ही सहा नंबरच्या मोत्यात करू शकतात. मी हे पाच नंबरचे मोती घेतलेले सगळे तीन कलर तीन प्रकारचे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा होऊन धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे आठ पांढरे मोती ओवून घेतले पहा. आणि आता त्याचा आपल्याला गोल बनवायचा आहे. तो गोल कसा, ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हा असा गोल आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण ह्या प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतल्याने आपला हा गोल व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढली. पहा, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढल्यानंतर आपल्याला इथे एक रंगीत मोती घ्यायचा आहे. तर आपण आता ग्रीन कलर घेऊया. हे पहा, एक हिरवा कलर घेतलेला आहे आणि चार पांढरे मोती आपल्याला घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती घेतले, परत एक हिरवा मोती घेतला, परत चार पांढरे मोती.
एक हिरवा चार पांढरे, एक हिरवा चार पांढरे असे आपण एकूण आठ पांढरे मोती आणि दोन रंगीत मोती असे दहा मोती आपण धाग्यात ओवून घेतले आहे. पहा, आता आपल्याला काय करायचं, हा जो वरचा रंगीत मोती ओवलेला आहे त्याच्यातून आपल्याला सुई वरती बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण वरती बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी पाकळी इथे आपली तयार झाली. पहा, आणि लगेच आपल्याला हा जो पु-, हे जे दोन पुढचे पांढरे मोती त्यांच्यामध्ये सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी पाकळी इथे आपली तयार झाली. अशा इथे आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. फुल एकदम सोपं आहे, करून पहा, जमल्यास मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि आता मी तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई काढ-, काढताना दिसतच असेल माझा हात तुम्हाला, नाही का. आता परत आपण एक रंगीत मोती घेणार आहे, चार पांढरे मोती घेऊ, परत एक रंगीत मोती घ्यायचा, परत चार पांढरे मोती घ्यायचे आणि वरच्या रंगीत मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. हे पहा, हे दहा मोती आपण ओवून घेतले. हे सगळे मोती खाली सरकवून द्यायचे आणि हा जो वरचा एक रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली. धागा ओढून घ्यायचा. परत आता आपण ह्या पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. परत एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती.
परत आपण दहा मोती ओवून घेतलेले आहे धाग्यामध्ये आणि आता परत हे सगळे मोती साईडला करून हा जो वरचा मोती आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आपल्या तीन पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. आता परत आपण ह्या पुढच्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. परत आपल्याला एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती. आणि परत आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा वरचा रंगीत मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशा आपल्या चार पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता परत आपण एक रंगीत मोती घेऊ, चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती. आणि परत आता आपल्याला ह्या वरच्याच रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आता आपण ह्या पुढच्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढून घेणार. आणि आता परत इथे एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती, आणि परत आता आपण ह्या वरच्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा.
इथे आपली सहावी पाकळी तयार झाली. परत आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हे असं आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. आता परत आपण दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढायची आपल्याला दरवेळेस. परत एक रंगीत मोती घेणार आहे, चार पांढरे. ह्या फुलांची तुम्ही महिरपसुद्धा बनवू शकतात. परत एक रंगीत मोती, परत एक, परत चार पांढरे मोती आणि आता परत आपल्याला ह्या वरच्या मोत्यातून सुई, जी पाकळी आपण तयार करतो त्याच पाकळीतला वरचा मोती, एक रंगीत चार पांढरे, एक रंगीत चार, असे आपण दहा मोती होतो. तर हे जे मोती आपण होतो ते साईडला करून हा जो वरचा रंगीत मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. पहा, आता आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. आता आपण शेवटची पाकळी बनवणार, त्याच्याकरता आपण आता ह्या दोन मोत्यांच्या मध्यभागी सुई आणली. पहा, ही अशी सुई आणून घेतल्यानंतर आपल्याला परत आता शेवटची पाकळी बनवायची, त्याच्याकरता परत एक रंगीत मोती, चार पांढरे मोती, परत एक रंगीत मोती, परत चार पांढरे मोती. शेवटची पाकळी आपली तयार होत आलेली आहे आणि आपलं फूलसुद्धा इथे होत आलेलं आहे. आता परत आपल्याला चार पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे असे आपण मोती ओवून घेतले, एक रंगीत चार पांढरे, एक रंगीत चार पांढरे. आता आपल्याला ह्या सगळ्या मोत्यांना बाजूला करून हा जो वरचा रंगीत मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घेतला. पहा, सुंदर असं फूल इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे. तर त्या पाकळ्या जॉईन करण्याकरता आपण काय करणार आहे, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, गोलातला पांढरा मोती, त्याच्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर आपण हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हे जे तीन मोती ह्या पाकळीतले हे तीन मोती, एक दोन तीन, ह्या तिघही मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे.
खालच्या दिशेने. आता पहा, आता आपण एक केशरी रंगाचा मोती घेतलाय. पहा, तुम्ही कुठलेही कलर वापरून हे फूल बनवू शकता. आणि ही जी पाकळी इकडची, ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ह्या पाकळीतले हे तीन मोती, ह्याच्यातनं सुई आपण वरती बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. काही काही वेळेस आपण काय करतो, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढतो, अशी सुई बाहेर काढतो, मग ती सुई निघत नाही, कारण आपली सुई एका मोत्यातनं तीन तीन चार चार वेळेस निघत राहते. तर काय करायचं, ह्याच्यात तर सुई न काढता सोपा मार्ग तुम्हाला सांगते हा, सोपी पद्धत. तर ही पाकळी आपली, ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, लगेच इकडचे हे चार मोती, आपल्याला ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तर आपण काय करणार, ही सुई ह्या पांढऱ्या मोत्यातनं काढली पहा, आणि त्याच्या शेजारच्या ह्या पांढऱ्या मोत्यांमधनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, एकदम सोपी पद्धत सांगितली पहा. आणि फूलसुद्धा धागा ओढलाही जास्त जाणार नाही आणि फूलसुद्धा व्यवस्थित असं तयार होईल. आता परत मी हा एक रंगीत मोती येऊन घेतलेला आहे आणि ह्या पाकळीतले ह्या पाकळीतले ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आता ही पाकळी शेजारची, ह्याच्यातले हे तीन मोती, ह्याच्यातनं सुई आपण वरती काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढली. परत त्याच पाकळीतल्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे, तेवढा आपला वेळ पण वाचतो, कारण आपण वरच्या मोत्यांमधनं सुई काढायची म्हटले तर तो लवकर निघत नाही. परत ह्या पाकळीतले हे तीन मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. उलट पटापट पटापट पाकळ्या आपल्या पटकन जॉईंट होतात ते पहा. आणि परत ह्या पाकळीतले ह्याच ह्याच तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. धागा ओढून घेतला. परत आपण एक रंगीत मोती घेणार आहे आणि आता परत ह्या पाकळीतले हे तीन मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. ह्याची सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपण त्याच पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आपण एक रंगीत मोती घेणार आहे आणि ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. पाकळी पाकळीतले इकडचे तिकडचे मोती घ्यायचे, समोरासमोरचे तीन तीन मोती. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. तर आता मी तुम्हाला सांगते, आता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, हां हो, आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता पहा, आपल्याला वेळ होतो पहा, अशी आपण सुई काढत गेलो ना तसं आपल्याला मोत्यांमधनं सुई बाहेर काढायला जड जातं. त्याच्याकरता आपण समोरच्या समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तर आपली पाकळी पटकन जॉईंट होते आणि फुलंही आपलं पटकन तयार होतं. आता आपण ह्या गोलातल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली तर लगेच आपण हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेऊ.
हे पहा, आता याच्यात सुई निघते का? नाही निघत, ही अशी ओढून घ्यावी लागते. त्याच्याकरता आपण ह्या समोरच्या समोरच्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची. आता मी हे तीन मोती आहे ह्या पाकळीतले, हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही सुई बाहेर काढून घेतली. आता परत एक रंगीत मोती आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या पाकळीतले हे तीन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढली पहा. आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत हा एक रंगीत मोती ह्याच्यातूनही आता आपल्याला सुई बाहेर काढावी लागेल, कारण मी तुम्हाला रंगीत मोत्यातनं कशी सुई काढायची ते सांगितलं. आता एक दोन तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि ह्या पाकळीतल्या, आता शेवटची पाकळी आपली जॉईंट होते पहा, तर ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आपल्याला. एक दोन तीन, हे अशा तीन मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. आणि आता परत आपण ह्या पाकळीतले हे तीन मोती, ह्याच पाकळीतले हे तीन मोती समोरासमोरचे, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली पहा. आता परत आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालं आहे पहा. आणि एक दोन तीन ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ह्या पाकळीतल्या ह्या तीन मोत्यातनं सुई आपण वरती काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालं पहा. आणि आता आपल्याला गाठ सोडायची, त्याच्याकरता आपण काय करणार, ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत हा गोलातला पांढरा मोती त्याच्यातूनही सुई बाहेर काढली आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. ही अशी मी इथे गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा किती सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालं. त्याचे तुम्ही महिरपसुद्धा मांडू शकतात. हे अशा प्रकारचे फुलं आपले इथे तयार झालेले आहे. मोत्याच्या फुलांची रांगोळी आपण इथे बनवली आहे पहा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. किंवा तुम्ही असे सुद्धा इथे हे फुलं असे ठेवू शकता. हे असे फुलं तुम्ही महिरप म्हणून ठेवू शकतात. पहा, हे असे आपण ताटाभोवती सुद्धा महिरप बनवू शकतो किंवा हे असे आपण फुलं इथे मांडू शकतो. पहा.